नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news.
मी हर्षवर्धन संजय कांबळे. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झाले, BCAमध्ये ग्रॅज्युएट आहे मी आणि सिव्हिल इंजिनिअरिंगला लास्ट इयरला आहे मी. प्रभाग क्रमांक 4 या प्रभागात मी निवडणुकीसाठी अर्ज दाखल केलो आहे. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नेतृत्वाखाली मी हा अर्ज दाखल केलो आहे. आपले नेते डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांचं नेतृत्व व संजय कांबळे साहेब यांचं नेतृत्व, या दोघांच्या नेतृत्वाखालीच आपण पुढे काम करत राहणार आहे. आणि जसं की आत्ता आपल्याला दादांनी सांगितलं की रिपाईच्या मार्फत गेले अनेक वर्ष, 35 ते 40 वर्ष आपण रिपाईसोबतच आहे, त्यांच्यासोबतच काम करत आलो आहे. आणि साहेबांनी अनेक आंदोलनं केले, मग ते व्यापारी बंधूंसाठी असू दे, शेतकऱ्यांसाठी असू दे, प्रत्येक प्रभागासाठी केले, दलितांसाठी असू दे. तर या मार्गातून आम्हाला एकच सांगायचं आहे की जसे साहेबांनी आपलं काम केले तर त्याचप्रमाणे मी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून मी पुढे जाणार आहे. पुढे मी माझी भूमिका हीच असणार आहे की प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी जिथं अन्याय होतोय तिथं न्याय देण्याचं काम मी केलं पाहिजे किंवा मी करणारच आहे. मग ते तालुक्यात असो, जिल्ह्यात असो किंवा माझ्या प्रभागात असो, मी माझ्या परीने जेवढं होईल त्यापेक्षा जास्त मी काम करेन. प्रभागातील सुशोभीकरणासाठी पण मी माझं ध्येय आखले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उद्यान असेल, तिथं आपला बाबासाहेबांचा भव्य पुतळा आपण हे स्थापन केला आहे. तर त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम देखील आपण मनावर घेऊन अगदी काही कमीत कमी काळात आपण ते पूर्ण मग काम मार्गी लावणार आहे. रवींद्र आळणी डॉक्टर असतील त्यांच्यासमोर तिथं त्या कॉर्नरला आपण नवीन द्वार आपण हे करणार आहे, कमान करणार आहे. परत साहेबांच्या ऑफिसजवळ पण आपण एक कमान करणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर अशी कमान असणार आहे. त्याचप्रमाणे मरगुबाई गल्लीत सभागृह करणार आहे आपण. मकानदार गल्लीत सभागृहाचं आपण करायचं ठरवले. दत्त कॉलनीत देखील आपण दत्त मंदिरात शेड असेल ते आपण मारायचं ठरवले. बाकी सगळं असेल ते आपण काम करतच राहणार आहे. सोबतच साहेबांचं पण मनोबल आपल्याला आहे, त्यांचं पण ज्ञान आपल्याला आहे, त्यांचे बरंच काही आपल्याला त्यांच्यामुळं मदत होणार आहे. तर त्या दृष्टिकोनाने आपण मी रिपाईच्या मार्फत आज अर्ज दाखल केलोय आणि पुढे येणाऱ्या काळात मला जनतेने, माझ्या मायबाप जनतेने, वडीलधारी मंडळी असू दे, माझ्या माता भगिनी असू द्या, माझ्या माता भगिनी असू द्या, तरुण बांधव असू दे किंवा माझ्या तरुणी बहिणी असू द्या, त्यांना एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात आपण गारमेंटचं पण काम हाती घेतलेलं आहे. तर त्या कामासाठी आपल्याला 300-400हून अधिक कामगार आपल्याला त्यांची गरज भासणार आहे. आणि त्यामार्फत मी माझ्या प्रभागातील प्रत्येक घटकातील ज्यांना काम नाही आहे, माझ्या तरुण बांधवांना काम नाही, माझ्या माता भगिनींना काम नाही, तर त्यामार्फतून मी हे काम त्यांना मिळवून देण्याचं पूर्ण बजावून देणार आहे. तर याचसोबत मी हे सांगू इच्छितो की हे कसलंच आश्वासन नसून हे माझी खरंच मनापासून इच्छा आहे आणि जी मी काहीही कसल्याही परिस्थितीत काहीही असू दे, येत्या 6 महिन्यात मी ते पूर्ण करून मी प्रत्येक महिलेला, प्रत्येक माझ्या माता भगिनीला, प्रत्येक माझ्या तरुण बांधवाला कामाला लावणार आहे. हे माझा शब्द आहे आणि ह्या शब्दावरूनच मी माझी भूमिका स्पष्ट करतो की मी अहोरात्र काम करून, अहोरात्र झटून माझ्या प्रभागातील जनतेला, माझ्या तालुक्यातील जनतेला, माझ्या जिल्ह्यातील माझ्या जनतेला मी न्याय मिळवून देण्याचं काम करतो. जय भीम.